जिल्ह्याच्या विकासासाठी सूक्ष्म नियोजन करणार असून प्रत्येक विभागाचा खोलवर आढावा घेतला जाईल. विशेषतः शिक्षण, आरोग्य, पर्यावरण यावर विशेष भर राहील, असं प्रतिपादन पालकमंत्री जयकुमार रावल यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत केलं आहे. यावेळी त्यांनी केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पाचं कौतुकही केलं आहे. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हा नियोजन समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. सुमारे साडेतीन ते चार तास चाललेल्या या बैठकीत पालकमंत्र्यांनी सर्वच विभागाचा आढावा घेत शासनाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासह जिल्ह्याच्या विकासावर चर्चा केली. यात धुळेकरांना दररोज पाणी कसं मिळेल याबाबतचं नियोजन देखील लवकरच केलं जाणार असल्याची माहिती पालकमंत्र्यांनी दिली.
केंद्राच्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मी देशाचे कणखर आणि यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेबांचं मनापासून धन्यवाद करतो की सर्वसामान्यांना सर्वसामान्यांचं समाज समावेशक असलेलं आणि सर्वसामान्यांना दिलासा देणारं, युवकांना रोजगार देणारं, त्याचबरोबर मध्यमवर्गीयांना टॅक्समध्ये बेनिफिट देणारं असं एक लोकांना जीवनाला स्पर्श करणारं हे असं सुंदर असं बजेट हे आपल्या केंद्राचं बजेट आलेलं आहे. आणि त्या माध्यमातून एक आनंदाचं वातावरण सगळीकडे, जे डबलिंग ऑफ फार्मर इन्कम आहे आणि जे पणन खातं माझ्याकडे त्या यो त्या खात्यालासुद्धा चालना देण्याचं काम या बजेटच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होणार आहे. शेतकरी याला सामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून या बजेटचा विचार केलेला आहे आणि म्हणून सामान्य माणसाच्या जीवनामध्ये फार मोठा बदल होणार आहे. माननीय मोदी साहेबांचं, सीताराम मॅडमचं यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
भाऊ,
आता शिक्षणामध्ये नवीन धोरण जे आहे माननीय मोदी साहेबांच्या कार्यकाळामध्ये लागू झालं. स्किलची जी आपली युनिव्हर्सिटी, ही skill university, skill up India या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, त्याच्यानंतर विश्वकर्मा, त्याच्यामध्ये बारा बलुतेदारांना फायदा देणारी योजना ही माननीय मोदी साहेबांच्या कार्यकाळामध्ये तयार झाली. आणि म्हणून मी आपल्याद्वारे विरोधकांना विनंती किंवा आव्हान देखील करेल की केवळ विरोधाला विरोध करू नका. या देशामध्ये स्थिर सरकार केंद्रामध्ये, स्थिर सरकार राज्यामध्ये आणि पुढच्या पाच वर्षामध्ये देशाला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आपल्याला निर्माण करायची. आणि म्हणून की कुठलीही गोष्ट आली, कुठली योजना मांडली तर तिच्यामध्ये टीका काढण्यापेक्षा तुमचे काय सुझाव होते तर तुम्ही पूर्वी दिले असते तर ते सुद्धा इन्कॉर्पोरेट झाले असते. आणि म्हणून अत्यंत चांगला अर्थसंकल्प आहे, याच्या माध्यमातून सामान्यांना न्याय मिळणार मिळणार आहे. आणि याचं सुद्धा अभिनंदन करण्याचं सुद्धा हिंमत किंवा अभिनंदन करण्याचं मोठं हृदय हे सुद्धा विरोधकांनी ठेवलं पाहिजे, असे मी या निमित्ताने विनंती करेन. जिल्ह्याची नियोजन बैठक ही अत्यंत विस्तृत आणि खोलवर झाली. अत्यंत चांगले सुझाव हे लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून आले. जवळपास साडेतीन चार तास ही बैठक चालली आणि ह्या माध्यमातून धुळे जिल्ह्याला पुढचं भविष्य दिशा दाखवणारं हे आमचं डी पी डी सीचा प्लॅन तयार झालेला आहे. मागच्यापेक्षा अधिकचा पैसा धुळे जिल्ह्याला मिळाला पाहिजे. धुळे जिल्हा काही क्षेत्रांमध्ये मागे राहिलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये काम झालं पाहिजे. आमच्या या डी पी डी सीच्या माध्यमातून सर्व क्षेत्रामध्ये काम करत असताना आरोग्य संदर्भात, शिक्षण संदर्भात, त्याचबरोबर वन जे आहेत, जे एन्व्हायरमेंट आहे या संदर्भात विचार आम्ही याच्यामध्ये केलेला आहे. मूलभूत सुविधा या झाल्या पाहिजे. आणि आम्ही असं असं देखील ठरवलं की लोकप्रतिनिधी आमदार हे खालवर याचं मॉनिटरिंग करतील, तालुका लेवलवर, ग्रामपंचायत लेवलवर जे लोकप्रतिनिधी असतील कामांचं योजना ही लोकांपर्यंत माहीत पडेल आणि सामान्य लोक देखील याला मॉनिटर करतील, अशा प्रकारचा विचार आम्ही केलेला आहे. फार विस्तृत अनेक चर्चा झाल्यात. यानंतरच्या काळामध्ये विभागवार आम्ही जिल्हा स्तरावर विभागवार प्रत्येक खात्याची बैठक घेणार आहे. त्याच्यावर मायक्रो आम्ही डिटेलवर जाणार आहे आणि निधी हा सामान्यांपर्यंत पोहोचला पाहिजे हा प्रयत्न आमचा आहे. त्याचबरोबर जी बी एसचं रुग्ण हा धुळे जिल्ह्यामध्ये एक आढळला असं आम्हाला माहिती मिळाली. त्या संदर्भात जी बी एस संदर्भात काही घाबरण्याचं कारण नाही. जुना तो काही फार नव्याने काय आलेला आजार नाही, परंतु दक्षता आपण घेतली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून या बैठकीमध्ये विस्तृत चर्चा होऊन त्याचा एक ॲक्शन प्लॅन आम्ही तयार केला. त्याच्या संदर्भातली एक टास्क फोर्स आम्ही नेमलेली आहे आणि त्या माध्यमातून जी बी एस संदर्भात सुद्धा आम्ही प्रयत्न केला आहे. धुळे शहराला एक दिवसाआड पाणी देण्याचा मोठा संकल्प आम्ही केला होता, तर रोज पाणी देता येईल का अशा प्रकारचा विचार चालू आहे. पाण्याच्या संदर्भातलं पुढच्या काळामध्ये म्हणजे पाऊस आपल्याकडे पडलेला आहे, परंतु पुढच्या काळात कुठेही अडचण येऊ नये या संदर्भात पाण्याचं नियोजनसुद्धा आपल्या धरणामध्ये असलेले साठा, नदीमध्ये असलेलं पाणी याचं नियोजन करण्याचं काम या वर्षासाठी आम्ही केलं आहे आणि त्याच्यामध्ये यथायोग्य बदलसुद्धा होईल. त्याचबरोबर आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की सोयाबीनची खरेदी महाराष्ट्रामध्ये जी चाललेली आहे ती एकतीस तारखेला पाच वाजेपर्यंत बंद होणार अशी चर्चा जी होती की मुदत त्याला होती, ती काल मी स्वतः दिल्लीला जाऊन माननीय शिवराज चव्हाण साहेबांनी सात दिवसांनी ही मुदत वाढवून दिलेली आहे. परंतु आता सोयाबीनची मुदत पुढच्या काळात सात दिवसानंतर वाढणं मात्र मुश्किल आहे, असंही मला त्यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून सूचना दिल्या. पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा यांच्या माध्यमातून त्यांचा वजन जे दिल्लीमधलं आहे त्याचा वापर करून सात दिवस आपण ही सोयाबीन खरेदी वाढवली आणि हजारो लाखो टन ही आता या सोयाबीन सात दिवसामध्ये घेण्यात येईल. जिथे मूलतः सोयाबीन.
याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार रावल, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, आयुक्त अमिता दगडे पाटील, आमदार अनुप अग्रवाल, आमदार राम भदाणे, आमदार अमरीश पटेल, आमदार काशीराम पावरा, आमदार मंजुळा गावित यांच्यासह सर्वच विभागातील विभाग प्रमुख, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.